बातमी आहे पिंपरी येथून. आखाती देशांमध्ये नोकरी शिक्षणानिमित्त गेलेल्या मुलांनी व त्यांच्या पालकांनी कायदेशीर बाबींची पूर्ण माहिती घेऊन तसेच परदेशात जाण्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या एजन्सीची खात्री करून घ्यावी, अन्यथा फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. याबाबत लोकांनी जागरूक राहावे असे आवाहन आमदार उमा खापरे यांनी केले. महाराष्ट्रातील सागर सुभाष सपकाळ, वय वर्ष अठ्ठावीस, हा नाशिक येथील एका एजन्सीमार्फत कुवेतमध्ये नोकरी करण्यासाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी गेला होता. त्याच्यावर तिथे गेल्यानंतर अनेक कायदेशीर प्रसंग उद्भवले. त्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली व त्याचे कागदपत्रे व मोबाईल जप्त केले. त्याचा भाऊ रोहित त्याच्याशी त्याचा संपर्क होत नव्हता. त्यानंतर त्याने आमदार उमा खापरे यांच्याशी संपर्क साधून मदतीची मागणी केली. उमा खापरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क करून सागरला मदत करण्याबाबत विनंती केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधण्याचे खापरे यांना सांगितले. त्यानंतर आमदार खापरे यांनी एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी विदेश मंत्रालयाशी संपर्क साधून लिखित तक्रार दाखल केली. त्यानंतर ती दखल घेऊन विदेश मंत्रालयाने कुवेत येथील भारतीय एम्बेसीशी संपर्क साधून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीत सागर सपकाळ याला गुरुवारी कुवेत येथून विमानाने पुण्याकडे पाठवले. पाहूया ही सविस्तर बातमी.
त्याच्या भावा तिथे गेल्यानंतर त्याच्या त्याचं जे आहे ते पूर्ण ते सांगतीलच, त्याचा भाऊही सांगेल. परंतु तिथे तो जेव्हा तो मिसिंग होता, त्याच्या भावानी माझ्या मुलाच्या मित्राशी संपर्क साधला. माझ्या मुलांनी मला येऊन सांगितलं की मम्मा काय करता येईल का? तेव्हा रात्री माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ह्यांना आम्ही संपर्क साधला की अशी अशी केस आहे, आपण काय करायचं? तर त्यांनी सांगितलं, ताई त्यांची सर्व माहिती तुम्ही माझे पी ए मनोज मुंडे जे आहेत दिल्लीला असतात त्यांच्याकडे सोपवा, आम्ही बघून घेत पाहतो काय करायचं ते. त्यांच्याशी संपर्क साधला असता मी त्यांनी मला सांगितलं एक पत्र द्या. दिनांक एक आता रोजी एक अकराला मी विदेश मंत्रालयासाठी एक पत्र पूर्ण डिटेल्समध्ये त्यांच्याकडे पाठवलं. त्यानंतर मंत्रालयाकडनं जे कुवेतमधलं एम्बेसी आहे त्या एम्बेसीशी संपर्क साधला गेला. त्या कंपनीचं नाव दिलं होतं, त्या एम्बेसीनी कंपनीशी संपर्क साधला. त्या एम्बेसीनी ज्या नाशिकचा ज्याच्या थ्रू गेला होता त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांचा फोन नंबर होता, मी तो दिला होता. तदनंतर पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांना हा कुठेतरी फिरत असताना मिळाला असं पोलिसांचं म्हणणं होतं. ह्या त्याचे कागदपत्र का त्याची पूर्णतः पासपोर्ट वगैरे सर्व काढून घेतलं होतं कंपनीने, त्यामुळे त्याच्याकडे तेही नव्हतं, त्याच्याकडे पैशाचेही पैसेही नव्हते.
त्याची मानसिकता अतिशय वाईट झाली होती. त्यामध्ये असं असताना एम्बेसीनी अतिशय चांगलं सहकार्य हे केलं आणि आज तो आपल्या मायदेशी परतलेला आहे आणि तो आपल्या समोर आहे. हा त्याचा भाऊ आहे जो Pimpri Chinchwadला असतो, मुलगा कराडला असतो, तिथला आहे तो. तर त्या संदर्भातलं त्याचं जे मनोगत आहे तो थोडक्यात तो तुमच्याकडे मांडेल, कारण त्याला तिथे तिथल्या पोलिसांनी सुद्धा मारलं आणि त्याच्यामुळे त्याचा त्याला मुकामार बराच लागला आहे. आपण आता चैतन्य हॉस्पिटलमध्ये त्याला पाठवलं होतं, त्याची ट्रीटमेंटही आपण करून घेणार आहोत जे काय असेल ते. तर मला एक आनंद आहे की आपल्या माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी इनिशिएटिव्ह घेऊन एक आपला महाराष्ट्रातला मुलगा हा तिथे कुठेतरी अडकलाय, त्यांना आणण्याचं काम या आपल्या मंत्रालयाच्या माध्यमातून केलं. एक समाधान खूप चांगलं मला वाटलं की एक आमदार म्हणून मी माननीय देवेंद्रजी आहेत त्यांचं मनपूर्वक धन्यवाद मानते. तसंच मंत्रालय जे स्टेट मंत्रालय जे आहे विदेश मंत्रालय त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद मानते आणि कुवेतमधल्या एम्बेसीचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद मानते की माझा महाराष्ट्राचा युवा हा आज त्याच्या धर्तीवरती मायदेशी परतलेला आहे. तर मी त्याला त्याचं मनोगत सांगायला सांगते की त्याला कशा पद्धतीने हा त्रास झाला, जेणेकरून पुढच्या कोणत्या मुलांना त्रास होऊ नये, जेणेकरून अशा पद्धतीने काही अडकलेली मुलं असतील तर त्यांनी सुद्धा आपल्याशी संपर्क साधला पाहिजे. म्हणून मी विनंती करते की त्याला आपण तुझा काय काय घडलं हे तू
येऊ शकलो. यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मला मी जेव्हा कुवेतमध्ये पोचल्यानंतर जिथं मी राहत होतो तिथे मला असे म्हणजे एक आठ दिवस झाल्यानंतर मला असे
कुवेतला कशासाठी गेले होते?
जॉबसाठी गेले एजन्सी एजन्सी होती
नाही नाही मग इथून कोणी म्हणजे ऑफर दिली होती? हं.
नाही, तुम्ही नाशिकमधून गेले.
नाशिकची एजन्सी, नाशिक नाशिकमधून.
कधी गेले होते?
पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस.
शिक्षण काय झालं?
I T I झालं आहे माझं.
कुठला trade?
Sheet metal
कोणातर्फे गेला होता?
एजन्सी.
काय
एज- एजन्सीने काय सांगितलं होतं?
नाव काय एजन्सीचं? ग्लोबल एजन्सीचं नाव आहे.
तुम्हाला तिकडे कोणत्या जॉबसाठी रेफर केलं?
त्यांनी त्याला सांगितलं नाही काय?
Bending operator.
Building operator.
हां, bending, C N C bending operator. मी जेव्हा मोटगेलमध्ये गेल्यानंतर मला समजलं की इंडियामध्ये भरपूर लोक आहेत, म्हणजे इंडियामधलेच नाही, बाहेरच्या पण देशातली पण भरपूर लोक आहेत.
तुला तुला काय वाटतं की म्हणजे कोणामुळे तुला हा त्रास झाला? कंपनीमुळे झाला, तिथल्या माणसांमुळे झाला,
आणि तू आपल्या भारतातून जे लोक जातात त्यांना काय आव्हान करायचं आहे का तुला?
मला जेव्हा मी हॉस्टेल त्यांना एकच सांगणं आहे की आपण जेव्हा हे करतो, जेव्हा बाहेरच्या देशामध्ये जातो तेव्हा एम्बॅसीची चौकशी करून सगळ्या कंपनीची चौकशी कर केल्यानंतर ना मग आपण हे केलं पाहिजे. जेव्हा मी हॉस्टेलमधून बाहेर गेल्यानंतर ना मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला असं चक्कर वगैरे काहीच येत नव्हती.
म्हणजे हॉस्टेलवरतीच तुला खायला घातलं
हॉस्टेलमध्येच खायला, म्हणजे खाण्यामधून काही जात होतो.
हा, म्हणजे असं मला वाटतंय ते खाण्यामधून जेव्हा
पण ते जे जेवण आहे ते कुठलं कुठलं असायचं?
ते आपणच बनवायला, पण स्वतः स्वतः बनवायला लागलं.
तू बनवायचा स्वतः?
हा, स्वतः स्वतः. पण ते आता त्या पदार्थामध्ये नक्की काय मिक्स केलेलं.
नाही, पण जेवण तर तुम्हीच बनवत होता ना, कसं काय तुम्हाला?
मग तू बनवत होतास तर कसं काय जेवणामधलं गेलं?
हा.
नाही, मग आम्ही दोघं जण बनवतो जेवण.
दुसरा कोण होता?
दिगंबर चौधरी चौधरी तुम्हाला आता सांगितलं ना.
हा, तोच.
नाशिकचा.
हो, नाशिक.
तो चौधरी काही करत होता का?
मग तुम्ही तिथल्या वरिष्ठांना काय बोलले का मग काय?
हा, मी सांगितलं त्यांना मी काय मला घरी जायचं आहे म्हणून.
तोही बोलला आणि मी स्वतःही त्यांच्या वरिष्ठांबरोबर बोलण्यासाठी प्रयत्न केले, बोललो देखील, पण मला सतत असं सांगण्यात आलं की दोन दिवसांनी या, दोन दिवसांनी या.
मी भावाला
तसंच त्यालाही टाळाटाळ करण्यात आली की दोन दिवसांनी या, दोन दिवसांनी या.
म्हणजे माझा पेमेंट पण एक पंधरा दिवसाचा झाला आणि परत ते एका महिन्याचा पेमेंट दिला नाही. म्हणजे जेव्हा मला पेमेंट विचारायला गेल्यानंतर ना मी पेमेंट विचारायला गेल्यानंतर मला पेमेंट वगैरे काही दिलं नाही.
तेच आहे.
किती दिवस काम केलं कंपनीमध्ये?
पंधरा वीस एक दीड महिना काम केलं.
त्याचा फक्त पंधरा दिवसाचा पेमेंट दिला.
पंधरा दिवसात पहिल्या पंधरा दिवसाचा पेमेंट भेटला मला सत्तर केले, चौऱ्याहत्तर केले.
ठरवल्याप्रमाणे काम दिलं होतं का? ड्युटी किती तासाची होती?
आठ तास. ठरवलं.
भारतीय मुलं होते का?
हा, सगळं ठरवल्याप्रमाणे होते बरोबर. फक्त जेव्हा मला कंपनीत गेल्यानंतर ना सर जेवणाचं वगैरे काही सांगितलं नव्हतं ते, पण दोन टाइम स्वतः बनवून खायचं.
भारताची मुलं होती ना सोबत?
अं, भारताची मुले होतीच, भरपूर आहेत तिथे मुले, पण माझ्याबरोबर जे होता तो एक जण होता.
कुठला होता?
मला नाशिकचा होता,
अच्छा.
दिगंबर चौधरी.
त्याला काय प्रॉब्लेम होता?
त्याला काही त्रास होता का?
त्याला काही त्रास नाही झाला. म्हणजे काय असं म्हणजे मला
दोघं एकदाच गेले होते का तो अगोदर गेलेला?
दोन आम्ही दोघे एकदाच गेलेलो.
एकत्रच गेले.
तो तिथंच आहे का आता?
हां.
हा, तो तिथेच आहे.
काम करतो व्यवस्थित?
पेमेंट किती ठरवलं?
पेमेंट एकशे साठ केली.
एकशे साठ.
नंतर आठ दिवस म्हणजे असे रेग्युलर म्हणजे व्यवस्थित चालू झालं. नंतर ना म्हणजे अचानक आठ दिवसानंतर मला असे चक्कर वगैरे यायला लागली.
आठ दिवस म्हणजे एकदा कमीत कमी जे जोपर्यंत तिथं हॉस्टेलमध्ये जोपर्यंत राहत होतो मी तिथं हे व्हायला लागले, मला चक्कर यायला लागली. त्या चक्करमध्ये म्हणजे असे भरपूर असं झालं की मी काही करू शक म्हणजे काही करायला सुरुवात केली तिथं. म्हणजे माझं मला समजत नव्हतं की मी काय करतो. म्हणजे जेवणामध्ये काय टाकलेले का, नंतर अचानक सिगरेट वगैरे म्हणजे हे झाले.
हा सर.
तुमचं मानसिक संतुलन बिघडलेलं
हो हो सोडतो की.
संतुलन हा म्हणजे शेवटच्या स्टेपपर्यंत मला नेण्याचा
होतं.
लोकेशन टाकतो तुम्हाला. या तुम्हाला एक खापरेचं घर आहे ना,
प्रयत्न केला गेला. त्याच्यानंतर ना मी पोलीस स्टेशन म्हणजे तिथून जेव्हा निघालो बाहेर, अचानक असं मान मानसिक संतुलन बिघडल्यामुळं मी तिथून रोडमध्ये बाहेर निघालो.
नाट्यगृहाच्या शेजारचं घर आहे. वरती तिसरा मजला या. पार्क पार्किंगमधनं वरती तिसरा
तर बाहेर निघाल्यानंतर मला पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी पकडल्यानंतर मला मार म्हणजे मारलं भरपूर.
जिना आहे मागे या.
म्हणजे इकडून
तुमची विचारणा केली नाही मग
तिसऱ्या मजल्याला.
इकडून म्हणजे मला म्हणजे त्यांना त्यांना असं वाटलं असेल की मी नशा केली काहीतरी, पण तेव्हा मी काही नशा वगैरे केली नव्हती, कारण कंपनीतून मी डायरेक्ट आलेलो.
कुठे कुठल्या कंपनी?
कंपनीतून डायरेक्ट आल्यानंतर मी आंघोळ वगैरे केल्यानंतर मग मला कसं ते व्हायला लागलं. मग मी संध्याकाळचं तिथल्या म्हणजे हे आहेत ना वॉर्ड बॉय म्हणतो त्यांनी त्यांनी मला असं बाहेर ढकलल्यामुळं मी रोडला बाहेर निघालो. कारण माझ्या माझ्या पॉकेटमध्ये पॉकेट होतं आणि मोबाईल रूममध्ये राहिलेला, म्हणजे मला समजतच नाही काही. आणि जेव्हा तिथं बाहेर निघाल्यानंतर ना अर्धा किलोमीटरवरती गेल्यानंतर पोलीस गाडी आली. पोलिसांनी मला पकडलं, भरपूर मारलं मला. पण मला समजत नव्हतं काय झालं. तिथं पोलीस गाडीमध्ये बसल्यानंतर ना मी काही करायला लागलो पोलीस गाडीमध्ये. आणि त्याच्यानंतर हां मला काही समजत नाही.
काय सुचत?
त्याच्यानंतर ना मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. ही चार बाय चारची खोली होती तिथे. आतमध्ये चार माणसं होते. आतमध्ये गेल्यानंतर ना मला असे खूप त्रास झाला मला. म्हणजे असं मला समजतच नव्हते काय काय. भरपूर म्हणजे असं हा शारीरिक वेदना म्हणजे इथून मला इथं असे जखम झाले, अजून दुखते ते.
म्हणजे शारीरिक वेदना होत होत्या का पोलिसांनी मारहाण केली?
आता डॉक्टरांकडे गेलेलो मी. आणि इकडून पण असे म्हणजे मुक्का मार लागलेला आहे, तिथं पण मुक्का मार लागलेला आहे. मी जेव्हा पोलिसांनी मारलेलं हां.
कोणी मारलेलं आहे? पोलिसांनी.
आणि पोलिसांनी जेव्हा मला पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर माझ्या माझे पॉकेट वगैरे काढले, त्याच्यात डॉक्युमेंट वगैरे सगळे होते, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं होतं, ए टी एम वगैरे सगळं होतं. आणि जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ना मला असं कधीच चक्कर वगैरे काय आलं नाही. जेवण वगैरे म्हणजे व्यवस्थित सगळं होतं.